सगळे एका जागी बसा. इकडे मुली इकडे आले, इकडे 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 बसवा सगळे. सर्व विद्यार्थ्यांना इकडे लक्ष द्यायचंय.
पुढून घेतो ना. घ्या ना पुढून सगळे कोण.
आज आपल्या शाळेमध्ये शाला शालेय स्तरावर आपण विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. आज दिनांक एकतीस जानेवारी या दिवशी अपूर्व विज्ञान मेळाव्याचं आयोजन गणेश विद्यालयामध्ये केलेलं आहे. या विज्ञान प्रदर्शनामध्ये खूप मोठ्या अशा विद्यार्थ्यांना आपला उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला आहे. त्यांना मार्गदर्शन रुचके सर, त्याचबरोबर Bodke sir, Kale sir, M D sir या सर्वांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि नियोजित असं विज्ञानाचं नियोजन आपापल्या वर्गामध्ये, व्हरांड्यामध्ये केलेलं आहे. काही वैज्ञानिक रांगोळी आहेत, वैज्ञानिक शोध आहेत, ते आपण व्यवस्थित त्याची पाहणी करायची. त्या पद्धतीनं ग्रुप प्रमाणे सर्व विद्यार्थ्याला सोडलं जाईल. जिल्हा परिषदचे सर आणि मुलं इथं दाखल झालेले आहेत. या विज्ञान प्रदर्शनामध्ये रांगोळीसाठी आणि प्रयोगासाठी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री सोनवणे सर यांनी प्रथम, द्वितीय अशा स्वरूपाचं बक्षीस दिलेलं आहे, ठेवलेलं आहे. जे रांगोळीमध्ये पहिला असेल मुलगी, त्याला त्या मुलीला किंवा त्या रांगोळी टाकणाऱ्या विद्यार्थ्याला शंभर रुपये पहिलं बक्षीस असणारे आणि दुसरे असणारे पन्नास रुपये. त्यासाठी ज्या विद्यार्थ्यांना हा लाभ मिळणार आहे ते खरोखरच म्हणजे कौतुकास पात्र आहे. त्यानंतर विज्ञानाचे प्रयोग काही विद्यार्थ्यांनी केलेले आहेत. त्यामधून पहिला जो विज्ञानाचा प्रयोग असेल त्याला शंभर रुपये आणि दुसऱ्या क्रमांकाच्याला त्याला पन्नास रुपये. एकंदरीत प्राथमिक, माध्यमिक, प्राथमिक विज्ञान प्रयोग शंभर आणि पन्नास, माध्यमिक विज्ञान प्रयोग आणि रांगोळी शंभर आणि पन्नास, तसंच प्राथमिक, माध्यमिक रांगोळी त्याच पद्धतीनं हे बक्षीस दिलं जाणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना शिस्तबद्ध रांगेमध्ये जाऊन या प्रदर्शनाचा आनंद घ्यायचा आहे. आता जे विज्ञान प्रयोगामध्ये जे सहभागी विद्यार्थी आहेत त्यांनी आपापल्या प्रयोगाच्या तिथे शिस्तबद्ध रांगेत जाऊन उभा राहायचे. कोणत्याही विद्यार्थ्यांना चप्पल घेऊन जायचं नाही, जेणेकरून आपली रांगोळी मोडणार नाही, आपल्या त्या विज्ञान प्रदर्शनाला इजा पोहोचणार नाही याची खबरदारी घ्यायची. तर रांगेमध्ये जा आणि आपापल्या प्रयोगाच्या तिथे जाऊन उभं राहायचे. चला, आणि प्रयोगाची माहिती तुम्ही व्यवस्थित सांगायची. येणाऱ्या विद्यार्थ्याला त्या प्रयोगाच्या संदर्भात माहिती सांगायची आहे.
आगे सर आपल्या विद्यार्थ्यासह इथं आलेले आहेत. सरांचे स्वागत गणेश विद्यालयामध्ये मुलांना ते घेऊन आलेले आहेत. सर्वप्रथम आपण त्या जिल्हा परिषदच्या मुलांना.